ना कांदा ना बटाटा, तरीही जबरदस्त चव कर्नाटक स्टाईल अवलक्की. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला गुलाबी चहा जे की प्यायला आणि दिसायला सुंदर अशी रेसिपी शेअर करणार आहे, नक्की ट्राय केलंच पाहिजे. तर सगळ्यात अगोदर इथे मी पोहे घेतलेले आहेत, 1 कप इतके पोहे असतील असं चाळणी ठेवलेली आहे भांड्यावर आणि 2 ते 3 वेळेस स्वच्छ असं पाण्यानं धुवून घ्यायचं आहे आपल्याला आणि बाजूला ठेवायचं. त्यानंतर ह्याच्यामध्ये मुख्य इन्ग्रेडियंट म्हणजे साहित्य आहे ते की आहे खीरा. तर असं चिरून घ्यायचं आणि त्याचं करवटपणा असं काढून टाकायचं आणि चांगलं आपल्याला हे खिसून घ्यायचं आहे. आता खिऱ्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता, मोठा खिरा किंवा छोटा असेल तरी चालते. त्यानंतर अर्धा कप मी इथे ओल्या नारळाचं किस घेतलेलं आहे, त्याऐवजी तुम्ही ना डेसिकेटेड कोकोनट घेऊ शकता. आपले पोहे सुद्धा चांगले भिजलेले आहेत ते घालायचं आणि चवीपुरतं मीठ घालून चांगलं आपल्याला आता हे मिक्स करायचं आहे. आता खोबऱ्याची क्वांटिटी, खिऱ्याची तुम्ही तुमच्या मनावर कितीही घेऊ शकता. ते सगळं चांगलं मिक्स झाल्यानंतर आता कढईमध्ये 1 चमचा तेल घालायचं. तेल गरम झालं की मग पाव कप इथे शेंगदाणे घातलेले आहेत, 1 चमचा हरभऱ्याची डाळ, 1 चमचा उडदाची डाळ घातलेली आहे. चांगलं मिक्स करायचं. हरभऱ्याची उडदाची डाळ फोडणीला साऊथमध्ये आवर्जून घालतात, तर स्किप करू नका. तर अर्धा चमचा इथे मी मोहरी घातलेली आहे, त्याचबरोबर 2-3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, एक 10 ते 15 कढीपत्त्याची पानं आणि त्यानंतर सुक्या लाल मिरच्या 4 घातलेल्या आहे, हिंग घातलेला आहे, खूप छान टेस्ट येईल हिंगाने. सगळं परतून घ्यायचं. त्यानंतर आपण जे मिक्स करून ठेवलेले खिऱ्याचे पोहे होते ते घालायचं. त्यानंतर खूप सारी कोथिंबीर घालायची आणि थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं. इतकंच करायचं आहे बस, एवढीच फक्त. तुम्हाला खरं सांगते मी 10 मिनिटात बनून तयार होते ही रेसिपी. तर आपण नॉर्मल पोहे तर घरामध्ये बनवतोच, पण एक दिवस असा काही वेगळा नाश्ता जसं की आपण कर्नाटकामध्ये आहोत तसा फील आणायचा असेल ना, तर हा अवलक्की नक्की ट्राय करा, खूप भारी आणि टेस्टी लागतात. आता आपण चाय बनवूयात, गुलाबी चहा. तर त्यासाठी मी अर्धा कप इथे पाणी घेतलेलं आहे, एक गुलाब घातलेला आहे म्हणजे गुलाबाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि चायपत्ती आणि साखर तुमच्या आवडीप्रमाणे. ते चांगलं उकळल्यानंतर इथे दूध घालायचं, चांगलं उकळू द्यायचं आणि गरमागरम अशी छान अशी चाय किंवा कॉफी सोबत सुद्धा हे अवलक्की म्हणजे पोहे खूप भारी लागतात. एक वेळेस तर नक्की ट्राय केलंच पाहिजे. आणि माझी एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही माझे व्हिडिओ तर बघता पण व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमेंट नक्की करा. तर सांगू, तुमचे कमेंट वाचून ना खूप भारी वाटते, शब्दात सांगू शकत नाही मी. तर हे अवलक्की नक्की ट्राय करा, तुम्ही जर केलात तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर या पोह्याला ना कर्नाटकामध्ये अवलक्की म्हणतात. कुणाकुणाला माहिती आहे ते पोहे कोण कोण खाल्ले मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर माझे व्हिडिओज तुम्हाला थोडेही आवडला असेल किंवा व्हिडिओतलं थोडंही काही आवडलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र बिलकुल विसरू नका.